तब्बल 27 वर्षानंतर विद्यार्थ्यांनी एकत्र येत शिक्षकांसमवेत केला स्नेहसंमेलन कार्यक्रम साजरा. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथील न्यू इंग्लिश स्कूल शाळेमध्ये SSC batch 1997-98च्या विद्यार्थ्यांनी तब्बल 27 वर्षानंतर एकत्र येऊन माजी विद्यार्थी व शिक्षक यांचा स्नेहसंमेलन कार्यक्रम केला. या कार्यक्रमासाठी 27 वर्षे अगोदर असलेल्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी प्रथम शालेय शिक्षकांना इन्व्हाइट करून कार्यक्रमाची रूपरेषा आखली. हा कार्यक्रम न्यू इंग्लिश स्कूल म्हणजेच मारुतीराव दगडूजी तिडके पाटील विद्यालय, चासनळी या ठिकाणी सादर झाला. प्रथम कार्यक्रमादरम्यान सर्व शिक्षकांचे विद्यार्थ्यांकडून श्रीफळ व फुल गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. शिक्षकांनी आपला परिचय देऊन मनोगत व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी शिक्षकांविषयी आदर निर्माण करून मागील जुनी आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन धामोरी येथील संदीप आयरे यांनी केले. कार्यक्रमाच्या वेळेस प्रत्येक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एकच आनंद होता. तब्बल आपण 27 वर्षानंतर पुन्हा एकत्र आलोय. खरोखरच ही एक आनंदाची बाब आहे. आपल्या बॅचमधील काही शिक्षक स्वर्गवासी झाल्याचे पाहून विद्यार्थ्यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. यातूनच विद्यार्थ्यांचे शिक्षकांवरील प्रेम दिसून आले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी भोजनाचा कार्यक्रम करून विद्यार्थ्यांनी शिक्षकांना एक वर्गामध्ये बसून शिक्षकांना शिकवण्यास भाग पाडले. खरोखरच या कार्यक्रमामुळे शिक्षकांनी आपल्या जुन्या विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणावर कौतुक केले. काही शिक्षकांना व विद्यार्थ्यांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. तसेच शिक्षकांनी पूर्ण विद्यार्थ्यांना छडी देऊन एक वेगळ्याच प्रकारचा आनंद निर्माण करून त्यांच्या कार्यक्रमासाठी एक आगळ्या वेगळ्या प्रकारचा दिवस निर्माण केला. सरांच्या या छडी देण्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनात जुने दिवस आठवून त्यांनी शिक्षकांचे मोठ्या प्रमाणावर कौतुक केले व शिक्षकांना निरोप घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली.
नमस्कार. आम्ही सर्वजण इयत्ता दहावीची बॅच, मार्च 98 बॅचचे सगळे विद्यार्थी आज इथे जमा झालो आहोत. चासनळी रयत शिक्षण संस्थेचे तिडके विद्यालय या ठिकाणी आमचा गेट टुगेदरचा कार्यक्रम आयोजित केला गेला होता आणि आज 27 वर्षानंतर आम्ही सगळेजण इथं एकोप्याने एकमेकांना भेटलो आणि खूप आनंद झाला या सोहळ्यामध्ये एकमेकांना बघून आणि एकमेकांचे सुख दुःख एक दुसरे शेअर करून. आणि आज खरंच एक जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटतंय आम्हाला सगळ्यांना एकत्र येऊन. आणि हा एकोपा आमचा जसा आजपर्यंत होता तसं यापुढे राहावा अशी मी प्रार्थना करतो आणि धन्यवाद देतो सगळ्यांना, कार्यक्रमाच्या आयोजकांना आणि जे पाहुणे मंडळी आहे त्यांना की या कार्यक्रमाला येऊन आमची शोभा वाढवली कार्यक्रमाची, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या तिडके पाटील विद्यालयामध्ये आज या तिडके पाटील विद्यालयामध्ये इयत्ता दहावीची सन 97-98 या सालातील बॅच, या बॅचचा एक स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते. या मेळावा विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे यशस्वी केला आणि शाळेच्या जुन्या आठवणी सांगितल्या, शिक्षकांच्या विषयी आठवणी सांगितल्या आणि या मेळाव्याच्या निमित्तानं जे उपस्थित शिक्षकांची जी मनस्थिती आहे ती मनस्थिती पूर्ण बदलून टाकली. या मेळाव्याच्या निमित्तानं एक चांगलं प्रकारचं नेटवर्किंग विद्यार्थ्यांनी तयार केलं आणि याचा निश्चितच भावी जीवनामध्ये सर्व विद्यार्थ्यांना व्यावसायिकदृष्ट्या असेल, इतर सामाजिकदृष्ट्या असेल, त्याचा निश्चितच पुढील जीवनामध्ये फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, हे आमच्या सर्वांची खात्री पटलेली आहे. धन्यवाद.